3 दिवस गौराईचा उत्सव. गौराई खरेदीसाठी महिलांची लगबग. आज पूर्णावरणाचा नैवेद्य. छत्रपती संभाजीनगर. ज्येष्ठ कनिष्ठ गौरीच्या आगमनासाठी गेल्या 2-3 दिवसापासून घरोघरी सजावट केली जात आहे. आज गौराईच्या आगमन होऊन आज पूर्ण वर्णाचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. अनुराधा नक्षत्रावर केले जाणार आहे. यासाठी काल सायंकाळचा मुहूर्त होता, त्यामुळे गौराईचे आगमन झाले. भाविकाकडून सध्या मनोभावे गौराईची पूजा आरती करण्यात येत आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्तीसाठी आशीर्वाद मिळावा यासाठी घरोघरी गौराईची स्थापना केली जाते. यासाठी घरोघरी विधिवत पूजाही केली जाते असल्याची माहिती यावेळी भाविकांनी दिली आहे. नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी श्री गणेशाचं आगमन झालं. श्री गणेशाचं मोठ्या थाटामाटामध्ये शहरामध्ये आगमन झालं आणि घरोघरी गणपतीची स्थापना झाली. त्याच्या 3 दिवसानंतर गौराईचं हे आगमन झालेलं आहे. काल गौराईचं आगमन झालं असून विधिवत तिची पूजा सुरू झाली आणि आज गौराईला पूर्णावरणाचा नैवेद्य देण्यात येतो आणि त्याचीच पूजा आपण एका घरी पाहत आहोत. या ठिकाणी जे आहे तर कित्येक वर्षापासून त्यांनी हा वसा जपलेला आहे की आपल्या घरामध्ये एकत्र कुटुंब यावं, एकत्र सण साजरा व्हावा या उद्देशाने या ठिकाणी ते महालक्ष्मी बसवत आहे. गेले 26 वर्षे ही महालक्ष्मी ते बसवतात. आपण पाहत आहात की या ठिकाणी महालक्ष्मीच्या ठिकाणी जे आहे तर महादेवाची पिंड काढलेली आहे. त्या महादेवाच्या पिंडीवर बेलाचं पान सुद्धा ठेवलेलं आहे. व्यवस्थित पैकी असा हा सजावा सुद्धा, देखावा सुद्धा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं कुठेतरी देवी समोर जे आहे ते पंचपक्वान्न म्हणा किंवा जे अनारसे, लाडू, कारंजा आणि शंकरपाळ्या असा नैवेद्य सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अजून देवीची आरती होऊन विधिवत पूजा होणार आहे. या ठिकाणी देवीला आज नैवेद्याचा सुद्धा, पूर्णावरणाचा नैवेद्य सुद्धा दिला जाणार आहे. तर आपल्यासोबत जे ज्यांनी ह्या महालक्ष्मीची जी सजावट आहे ती केलेली आहे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमका उद्देश या मागचा काय आहे आणि कशा पद्धतीने आपण हे सर्व करतात. काय सांगाल आपण, जे आता ही पूजा मांडलेली आहे, महालक्ष्मी बसवली आहे, नेमका उद्देश काय याचा आणि काय नाही?
खूप आनंद असतो म्हणून करतो आम्ही, आनंदाने करतो आणि खूप छान वाटतं आम्हाला केलं की, असं खूप छान वाटतं. आणि हे सगळं सजावट करताना किंवा हे सगळं सगळं विधिवत करताना हा आपला महाराष्ट्र संस्कार असते ना आपलेवाले, ते जपले गेले पाहिजे म्हणून हे सगळं चालू असतं. लहान मुलांवर त्याचा चांगला संस्कार व्हावा मुलांवर, म्हणजे घरातल्या पूर्ण फॅमिलीला त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून हे सर्व त्याच्यासाठी करत असतो. आणि चांगलं वाटतं आम्हाला, खूप आनंद वाटतो.
3 दिवस गौराईचं आगमन होतं, त्यामुळे घरामध्ये वातावरण प्रसन्न वाटतं आणि चांगलं वाटतं असं सुद्धा त्यांनी म्हणलेलं आहे. आपल्यासोबत त्या घरच्या लक्ष्मी आहे, त्यांची सुद्धा आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीनं आपण हे आयोजन केलं आहे. काय सांगाल, आपण हे जे सजवलं आहे हे कशा पद्धतीने केलेलं आहे?
हे गौरीचं आगमनाने काय आहे, खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते घरात आणि हे सगळं आम्ही वेगवेगळ्या नवीन वर्षी नवीन थीम आम्ही म्हणजे सगळं थीम्स प्रमाणे डेकोरेशन वगैरे करतो. त्यात काही इको फ्रेंडली असतात आणि ह्या वर्षी आम्ही महादेवाची थीम ठेवलेली आणि पूर्ण मंदिराचा देखावा केलेला त्यामध्ये. आणि त्यापुढे कोल्हापूरची महालक्ष्मी, जिचा आशीर्वाद वर्षभर आणि 365 दिवस आमच्या सोबत राहतो आणि यांच्यामुळे आमच्यामध्ये फार सकारात्मकता भरते आणि खूप एनर्जीने हे सगळं आम्ही करतो. न थकता 3 दिवस रात्रंदिवस जागून सुद्धा हे आम्ही करू शकतो. इतर दिवशी हे शक्य नाही होत, पण महालक्ष्मी आणि गणपतीच्या दिवसात हे सगळ्या जणांनाच एनर्जी येते घरामध्ये, म्हणजे म्हाताऱ्या माणसापासून लहान बाळ, म्हणजे लहान बाळापर्यंत.
तर आपण बघितलं की उत्सव म्हणजे महालक्ष्मी उत्सव म्हणजे कुठेतरी नवचैतन्य घरामध्ये निर्माण होतं आणि प्रसन्नतेचं वातावरण असतं आणि अशा पद्धतीनं सगळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे जे 3 दिवस आहे हे महालक्ष्मीचे हे मोठ्या आनंदानं आणि गुण्यागोविंदानं सह कुटुंब सहपरिवार या ठिकाणी साजरे करतात. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.